बघा विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीला सगळ्यात ट्रेंडिंगला येणारं उदाहरण हे आहे वर्गमुळाचं. हे वर्गमुळाचं उदाहरण काय माहिती का? ही एक वर्गमुळाची मालिका आहे जी सोडवण्याची एक टेक्निक आहे. म्हणजे कितीही वर्गमूळ आले, आता बघा इथं एक वर्गमूळ, दोन वर्गमूळ, तीन, चार आणि किती वर्गमूळ आहेत? पाच वर्गमूळ आहेत. मग आता सोडवायचं कसं तुम्हाला सांगतो. ही जी मधली संख्या आहे का ती एकदा लिहून घ्यायची. किती आहे? दोन, बरोबर. आणि किती वेळेस वर्गमूळ आहे? एक, दोन, तीन, चार आणि पाच. वर्गमूळ म्हणजे एक छेद दोन असतात ना, म्हणून दोनचा गुणाकार, दोनचा गुणाकार पाच वेळेस, बरोबर. मग दोनाचा गुणाकार जर पाच वेळेस केला तर किती येतं? बत्तीस. मग काय लिहायचं? दोनाच्या डोक्यावर हे बत्तीस. आणि आठवणीनं शेवटची स्टेप, बत्तीस मधून एक गेला, एकतीस वर लिहायचा, म्हणजे येणार उत्तर दोनाच्या डोक्यावर एकतीस छेद बत्तीस, पर्याय कितवा? तिसरा. म्हणजे दोन न गुणायचं म्हणजे काय? कंपल्सरी दोन न गुणायचं. मग मध्ये तीन असो, चार असो, काही असो, काही घेणं देणं नाही. विद्यार्थी मित्रांनो, गणिताची भीती वाटत असेल आजच जॉईन करायचंय आरंभ वन पॉईंट ओ हा गणिताचा बेसिक कोर्स. आणि हो, स्वप्न असेल वर्दी तर आजच घ्यायच्यात गर्दीतून वर्दी बॅचेस. आरंभ, एकलव्य या सर्व बॅचेस कुठं उपलब्ध आहे माहितीये? जायचंय ऍप्लिकेशन Krishna Didore ओपन करायचं आणि डाउनलोड करायचंय. कुठं जायचं नाही. पुढचं उदाहरण सोडा, उत्तर कमेंट करा, चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.